तुमच्या लकीने सुद्धा केली.
तुम्ही माझ्या बायकोचे जुने मित्र आहात, पण म्हणून माझ्या घरच्या मॅटरमध्ये बोलण्याचा हक्क मी तुम्हाला देत नाहीये. तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका.
करायचं हे लग्न मम्मी.
बघते कोण तुझं लग्न लावतंय.
premachigosth या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लकीने सगळ्यांसमोर सांगितलेलं असतं की ती आरतीच माझ्या मागली मागे लागलेली होती, माझं तिच्यावर अजिबात प्रेम नाही आहे. आणि तो रडत रडत आईजवळ म्हणतो की मला तिच्याशी लग्न करायचं नाही आहे. असं म्हणून इंदिरा दम देते की बघतेस तुला कोण लग्न करायला भाग पाडता येते, असं म्हणून लकी तिथून निघून जातो. इकडे सागर अक्षयला म्हणतो की तुम्ही आमच्या घरच्या मॅटरमध्ये पडू नका, तुम्ही माझ्या बायकोचे मित्र आहात, तर तुम्ही जास्त काही बोलू नका. असं म्हणल्यावर अक्षयसुद्धा तिथून निघून जातो. मुक्ताला या सर्वाचा प्रचंड राग आलेला असतो आणि मुक्ताला आता आरतीला न्याय मिळवून देण्यासाठी मुक्ता कोणतं पाऊल उचलणार हे बघणं खूप रंजक ठरणार आहे. सागर मुक्ताची बाजू घेणार का लकीला सपोर्ट करणार हे सुद्धा पाहणं खूप रंजक ठरणार आहे.